मुंबईचं प्रसिद्ध मैदान वानखेडे स्टेडियमचं 50व्या वर्धापन दिन निमित्त 12 ते 19 जानेवारीपर्यंत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. मी सध्या उभा आहे वानखेडे स्टेडियममध्ये आणि या स्टेडियमला या कार्यक्रमाची आज सकाळी 9:30 वाजता सुरुवात झाली आहे. विशेषतः पाहायला गेलं तर 9:30 वाजता क्रीडा पत्रकार त्याचबरोबर IPS अधिकारी यांच्या क्रिकेट सामन्यापासून ही सुरुवात झालेली आहे. विशेषतः पाहायला गेलं तर 12 ते 19 तारखेपर्यंत विविध कार्यक्रम ठेवण्यात आलेले आहेत आणि या कार्यक्रमामध्ये मुंबईचे दिग्गज क्रिकेटपटू, त्याचबरोबर भारतीय संघाचे माजी कर्णधार सचिन तेंडुलकर, सुनील गावस्कर, रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, रवी शास्त्री, अजिंक्य रहाणे असे विविध कॅप्टन असतील, त्याचबरोबर खेळाडू असतील हे उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर राजकीय नेते देखील या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर पाहायला गेलं तर 19 जानेवारी रोजी कॉफी टेबल बुकचे प्रदर्शन देखील या ठिकाणी होणार आहे. एकंदरीत MCAकडून मोठ्या प्रमाणात कार्यक्रमाचे नियोजन या ठिकाणी करण्यात आलेले आहे, त्याची जय्यत तयारी देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे. 12 ते 19 तारखेपर्यंत विविध कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात येणार आहेत आणि अनेक दिग्गज आणि त्याचबरोबर अनेक क्रिकेटपटूंचा सत्कार देखील या ठिकाणी ठेवण्यात येणार आहे. कॅमेरा पर्सन नागनाथसह सुनील जाधव, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.